नमस्कार मंडळी, आज आपण इथे बांगडा फ्राय करणार आहोत. यासाठी मी मार्केटमधून बांगडा फ्रेश बांगडे आणलेले आहे. चवीप्रमाणे मीठ, मालवणी मसाला आणि हळद अशा हे मसाले या प्रकारे आपल्या बांगड्यांना लावून घ्यायचे आहे, जेणेकरून बांगड्यांची टेस्ट अजूनही छान प्रकारे वाढेल. मग या प्रकारे सर्व बांगड्यांना मी मसाले लावून घेतलेले आहे. आता मसा आता बांगडे तळण्यासाठी आपण पीठ तयार करणार आहोत. यासाठी दोन चमचे रवा, ज्वारीचं पीठ, मीठ, चवीप्रमाणे मीठ, परत लाल तिखट हे सगळं एकत्र करून प्रत्येक बांगड्या कोट करून घ्यायचं आहे. पॅनमध्ये तेल टाकून आपल्याला बांगडे फ्राय करून घ्यायचे आहे. एक साईड फ्राय झाल्यानंतर आपल्याला दुसरी साईड आपण फ्राय करायचे आहे. बघा बांगडे किती छान प्रकारे आपले फ्राय झालेले आहे. ही बांगडे असे बांगड्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही मला तुम्ही कमेंटद्वारे नक्की सांगा. Like and share.